हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी ब्लॉग खूप उशिरा काढायले, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर माझा ब्लॉग यायला, कमसे कम 10-15 दिवस झाले असेल. तर मित्रांनो, तर बघू शकता आता मी आलेले आहे शेतामध्ये, ते पण बोरं खाण्यासाठी. आज स्पेशली बोरं खाण्यासाठी आलो, कारण संस्कार जनतेच्या आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या होत्या, आता त्यांची शाळा सुद्धा उघडलेली आहे. तर आता आम्ही आलो बोरं खायला. तर त्याचं खूप चालू होतं की बोरं खायला जायचं, बोरं खायला जायचं. आणि आमची बोरसुद्धा पिकलेली आहे. तर बघू शकता ही ना म्हणजे बांधाला bor होती, तर हिचेसुद्धा आम्ही बोरं घेतलेले. तर आज आम्ही ना आधीच बोरं घेऊन ठेवले आणि नंतर मी व्हिडिओ काढले, माझ्या खिशामध्ये मी बोरं भरून ठेवले. तर आता जायचं आहे आम्हाला दुसऱ्या बोरीला. तर चला मी ती सुद्धा bor तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर बघा, हे बघा इथं किती मोठे बोरं लागलेले. तर बघा आता बरं, तर चला मित्रांनो आता जाऊया आपण त्या बोरी खाली. आणि आम्ही ना कोणत्या खालच्या बोरी खाली जायचं का, चल. तर चला मित्रांनो जाऊया आपण आता दुसऱ्या बोरी खाली. आणि ती बोरीचे बोरं खूप गोड आहे आणि ह्या बोरीचे सुद्धा बोरं खरंच खूप गोड आहे, कारण आम्ही ना पहिल्यांदा ही बोरीचे बोरं खाल्लेले आहे. चल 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 पळ लवकर, कोणाच्या हाती घ्यायला लागतं सगळ्यात पहिला. नाही तर मित्रांनो इकडे साईडला काय तर ते आताच नाही दाखवू शकणार, त्याचा पण ब्लॉग येणार आहे पण नंतर येणार आहे.
आमच्या फॅमिलीमध्ये
तर चला, तर काय
नवीन मेंबर आहे, फॅमिली मेंबर आहे.
दाखवू तुम्हाला.
नवीन फॅमिली मेंबर.
हां नवीन फॅमिली मेंबर आहे, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांना दाखवू नाही शकत, तर नंतर दाखवेन मी ब्लॉगमध्ये, दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो आता जाऊया मोठ्या बोरीला. आता डायरेक्ट बोरी खाली जाते, कारण इकडून चालता चालता तर
नुसती
तोपर्यंत कापूस.
मित्रांनो आता तुम्ही म्हणत असेल की आता बाबा तुमचं कापूसच न झाला काय, तर मित्रांनो झालेला आहे. पण आता आमचे बघू शकता आमचं ना माळावरती रान आहे, तर त्याच्यामुळे आमच्या बोरीला जास्त काय सॉरी बोरवरच येलं, तर आमच्या पहाटीला जास्त बोंड नाही लागत, म्हणजे लागलेली नाही आहे. जेवढा कापूस होता तेवढा आम्ही सगळा वेचून घेतलेले. आता नुसतं बोंड बोंड जो कापूस आहे आता तोच आम्हाला वेचायचा आहे. तर बघू शकता हा इथं असा बोंड बोंड कापूस फुटलेले आहे. तर आता एवढंच वेचायचं आहे आम्हाला, म्हणजे थोडा येडा करून घ्यायचा परत एकदा. तर बघू शकता हां म्हणजे 15 दिवसांनी जेव्हा कापूस येईल तेव्हा.
15 दिवसांना.
तर बघा मित्रांनो आता इथं turichyashenga सुद्धा शेंगा आलेल्या आहे. या तुम्ही सगळेजण शेंगा खाण्यासाठी. निब्बर पण झाल्या मस्त. अरे मामा आपली मेथीची भाजी ते उगलंच नाही.
मेथीची भाजी लवकर पळत पळत जाऊन पाहून जाय ना.
नाही मला काही वाटतं
काय बे वाटतं तुला, shetakari kanya आहे.
shetakari kanya आहे ना, मग थोडं ना नाही आणते.
मग
shivani दीदी, हिम्मत लगाएंगे, चलना किसी का बाप नहीं घर.
त्या बघ या शेंगा निब्बर झाल्या.
तर बघा शेंगा, हे बघा बापरे किती शेंगा लागल्या. मग धर मामावरती.
वाह, मैं इसको तो पहले खाऊंगा.
वाव का मस्त व्ह्यू पण बघ किती भारी व्हायला, मस्त शेंगा दिसायला, सूर्य पण दिसरायला. बघा मित्रांनो या तुम्ही सगळेजण शेंगा खायला. हे शेवग्याचं झाड बघा, हे पण किती मोठं झालं. तर चला
आज उकले.
मोठे शेवगात झाड आहे, मोठा ते दुसरं शेवगात झाड आहे.
चल लवकर बघू आपण ते उगलं की नाही. तर बघा मित्रांनो, आता दिवस सुद्धा माळवत आला. आम्ही बघा किती उशीर आलो. तर आम्ही लावलं होतं मेथी आणि कोथिंबीर. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही म्हणजे इथं ही मेथी उगलेली, थोडी थोडी उगली ना मामा ही, पण हिला पाणीच दिलं नाही, त्याच्यामुळे उगली नाही ती व्यवस्थित.
उगली नाही, तिला पाणी दिलं नाही लावलं तर.
पाणी द्यायला लागणार आहे तिला. आणि हे बघा इकडं ना आम्ही कोथिंबीर लावलेली, ती पण उगली नाही, तर मेथीच उगली. पाणी मामाला लाईट आहे की नाही?
लाईट आता रात्रीची आहे, उद्यापासून दिवसाची येणार आहे.
तर उद्यापासून दिवसाची येणार आहे, म्हणजे सोमवारपासून दिवसाची येते आणि परत सोमवारपासून रात्रीची येते. एक हप्ता, हा 8-8 दिवसाचा गॅप आहे.
8-8 दिवसात घ्या.
बस ना, कवळ्या शेंगा खातो का?
कळलं? नाही पिक्कल खात नाही मी, मी नाही का
<laughs> कवळ्या शेंगा खातो?
नाही पिक्कल खातो.
पिकलेल्या शेंगा तरी असत्या का?
चपाती
दाखव शेंगा.
चला चला, आता तिथं बोरीला.
हो, तर चला बोरी बोरी आता बोरी खायला, बोर खायला चला.
याच्याला निब्बर शेंगा होईल.
मी पण घेते ना मग.
चल कर बन आता.
तर मित्रांनो बघा, हे ना गावरान भेंड्याचं झाड आहे. तर बघा याच्या भेंड्याची ती भेंडोलीची भाजी असते ना, ती खूप भारी लागते खायला. तर कोणी कोणी खाल्लेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा किती मोठं भेंड्याचं झाड आहे बघा. आणि या भेंड्याच्या याला आहे ना खूप काटे असते बघा, किती काटे लागलेले आहे बघा. कारण ते किती लांब गेले, मी पण जाते पळत पळत.
वर दिस राहिले. चल
तर आता मित्रांनो संस्कारची माझी आणि संस्कारची माझी रेस लागणार आहे.
नाही थांब.
सगळ्यात पहिलं बोरी खाली कोण जातं? रेस लागायच्या आधीच पोरगं पळून गेलं. चला मी पण जाते ना मामा, तू पण ये. तर बघा मित्रांनो, आमची ज्वारी पण किती मोठी झालेली आहे. तर बघा, अरे ज्वारी जवळ,
अरे ते येसून घेतो ते येसून घेतो बोर.
हा ते पण आहे. ए, आधी बोरी खाली बघ रे बाबा, म्हणजे भीती वाटते ना. ते पण कशाची.
आता आमच्या
बापरे बघा किती बोर पडलेले खाली. ते बघा मस्त याचा लागला संस्कार. तर मित्रांनो चला आता बोर होलो आणि आपले बोर घेऊ. तुम्ही पण या बोर खाण्यासाठी.
मैं बैठा है बाप, नीचे बाप बैठा है, नीचे बाप बैठा है, नीचे बाप बैठा है नीचे.
तू माझ्या हातातलेच कोण वाढतो रे? किसका किसका बाप बैठा है?
मेरा मेरा ही बाप.
बघा एक मी माझ्या हातातले सगळे बोर वेचून घेतले आणि मला नुसतं एवढं दिले.
ये देखो भाई मेरे bor कितने हो गए.
बघा आता मी मला ना 4 खिसे.
हे असताना पहा ना खाली किती पडलेले हे.
मला 10 खिसे.
हे
हे बघा मामा, मी कोणत्या खिसे?
पुढे चार खिसे तुला.
हा.
हे बघ, हा एक आहे, हा एक, हे दोन.
हे पाय. हे पाय, मग आपले दोन खिसे भरले.
हे बघ. हा.
एक खिसा मापला राहील ना तुला.
एक मला भरतला पण न्यायचं, भरतचा दोस्त मुंबईत होता, त्याच्यामुळे तो आला नाहीये.
हा, एक खिसा मला दे तुला. एक खिसा मला दे, मी तुला खिशात टाकतो मग आपले बोर. हा
हा, घ्या आता.
हा.
हा. ए सर, हे बाल चढले. लूंगा लूंगा.
नाटक.
अरे व्हिडिओ चालू आहे, काही पण बोलतो का?
थांब, तुझ्या सरला सांगते मी, तो मला असं म्हणतो.
चलो.
सरला नाव सांगू याचं. चालतं का? किती भरला खिसा पावती?
ये देखो, इतना इतना.
हा, ते बोरं दाखव ना.
ये देखो,
हे देखो.
बापरे.
मेरा दूसरा भी भर रहा है खिसा.
मित्रांनो, आता आम्ही घेतलेले आहे बोरं, तर बघू शकता आता इथं संस्कार बांधताय आता त्याची पन्नी. तर बघा, त्यांनी पन्नी भरून बोरं घेतलेले. हे बघा. सो तुम्हाला देशील घरी गेल्यावर?
नाही, हाताने तोडायची होती ना.
काऊन? हा, ते बी खरं होतं. तर मित्रांनो त्याची
मला माग तो तोडायची, आता मला दिलते का?
नाही नाही, सगळे बोरं तुला घरी गेल्यावर दिले होते मी.
भरता दिलते, मला दिलते का?
मग तो आला नव्हता, त्यासाठी दिले होते. तर मित्रांनो, त्याची पण एक पन्नी भरली आणि माझी सुद्धा एक खिसा भरलेली आहे. तर बघू शकता, माझा एवढा खिसा भरून मी बोरं घेतलेली आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी. तर बघू शकता आता किती मस्त सनलाईट झालेले आहे. तर बघा व्ह्यू किती मस्त यायला. बघा काय भारी वाटतं ना शेतातलं मस्त असं निसर्गरम्य वातावरण. तर चला आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, tata. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Tata.